नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rathod Online Academyच्या या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तर बेसिकली आजचं आपलं हे आठवं लेक्चर आहे मानसशास्त्राचं. जे काही आपण मानसशास्त्राचा अभ्यास करत आहोत त्यामध्ये आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला मानसशास्त्राचे स्वरूप यावर बेसिक कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, what is psychology, मानसशास्त्र कशाला म्हणतात किंवा मानसशास्त्राची सुरुवात कधीपासून झाली, तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये करायचा आहे. आपण बालमानसशास्त्राच्या किंवा मानसशास्त्राचे स्वरूप या यावर आपले एक लेक्चर पाठीमागे झालेलं आहे, त्यावर आपण मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या याचा अभ्यास केलेला आहे. त्यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा, टीईटी पेपरसाठी आपण तयारी करत आहोत आणि त्यासाठी जर आपल्याला अभ्यास करत असताना आपल्या अभ्यासाला एक जोड म्हणून किंवा कशा पद्धतीने कुठल्या वेळेने अभ्यास करायला पाहिजे, तर यासाठी आपल्याला जर मार्गदर्शन हवं असेल तर Rathod Online Academyच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्यासाठी बालमानसशास्त्र या विषयाचे बॅचेस उपलब्ध आहेत. फक्त बालमानसशास्त्रच नाही तर जे काही टीईटी पेपर फर्स्ट असेल, पेपर सेकंड असेल, यामध्ये सगळ्याच विषयासाठी ऑनलाईन बॅच अवेलेबल आहेत. जर आपल्याला अभ्यास करत असताना कुणाच्या तरी मार्गदर्शनाखाली जर आपण अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच यश मिळतं, कारण अभ्यास करत असताना गायडन्स ही खूप महत्वाचं असतं. कुठल्या वेळेने अभ्यास केला पाहिजे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला जर बालमानसशास्त्र या विषयाची जर बॅच परचेस परचेस करायची असेल तर त्याची फीस आहे फक्त पाचशे नव्याण्णव रुपये एका विषयासाठी बालमानसशास्त्र या विषयाची. तर तुम्ही ते Rathod Online Academy हे ऑनलाईन जे काही ऍप आहे ते ऍप डाउनलोड करा. त्या ऍपवरच इथून जे काही आपले नंतरचे लेक्चर असणार आहेत ते आपल्या ऍपवरच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असतील. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय बघायचं आहे की बालमानसशास्त्राचे स्वरूप, मानसशास्त्राचे स्वरूप, मानसशास्त्राच्या व्याख्या, मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात कधीपासून झाली, कुठे झाली, कोणत्या देशामध्ये सगळ्यात अगोदर मानसशास्त्राचा अभ्यास केला गेला, या सगळ्या गोष्टींचा आढावा म्हणजे ते मानसशास्त्राचे स्वरूप या टॉपिकमध्ये हे सगळे टॉपिक येतात. तर आपल्याला त्यावर तीन ते चार प्रश्न तरी टीईटीच्या पेपरमध्ये बघायला मिळतात. मानसशास्त्राचे स्वरूप म्हणजे त्या मानसशास्त्राच्या व्याख्या असतील किंवा वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी जे काही मानसशास्त्राबद्दल त्यांचे मत मांडलेले आहेत यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला तेच बघायचं आहे. तर बघू आपण पाठीमागच्या टीईटीच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने वन लाईनर क्वेश्चन विचारलेले आहेत मानसशास्त्राचे स्वरूप या टॉपिकवर. चला तर बघू. बघा, पहिलाच प्रश्न आहे, मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात प्रथम कोणत्या देशात झाली?
काय प्रश्न विचारलेला आहे की मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात कोणत्या देशात झाली? बघा, ऑप्शन दिलेले आहेत इंग्लंड, अमेरिका, ग्रीक आणि रोमन. तर आपण अभ्यास करत असताना मानसशास्त्राच्या व्याख्या जेव्हा अभ्यासलेल्या आहे तेव्हा आपण अभ्यासलं की सगळ्यात अगोदर मानसशास्त्राची व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने सांगितलं तर तो व्यक्ती होता अरिस्टॉटल आणि तो कुठला होता तर ग्रीकचा होता. म्हणजे एक्झॅक्टली मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात सुद्धा कोणत्या देशामध्ये झाली असेल तर ग्रीक या देशामध्ये झालेली आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबर, मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात ही ग्रीक या देशामध्ये झालेली आहे. बघा, मानसशास्त्राचे स्वरूप अभ्यासत असताना आपल्याला मानसशास्त्र हे काही वेगळं शास्त्र सुरुवातीला नव्हतं. जर आपण मानसशास्त्राच्या इतिहासाचा अभ्यास केला तर सायकोलॉजी जे काही तत्वज्ञान आहे तर तत्वज्ञानाची एक शाखा म्हणून मानसशास्त्राचा अभ्यास केला जात होता, पण त्यानंतर मानसशास्त्र ही एक अशी वेगळी शाखा निर्माण झालेली आहे. तर सगळ्यात अगोदर मानसशास्त्र म्हणजे काय तर पुन्हा सांगितलं तर एक ग्रीक तत्ववेत्ता होता, त्याचं नाव आहे अरिस्टॉटल आणि त्यांनी सांगितलं की आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि मानसशास्त्राची सुरुवात कुठून झाली, कोणत्या देशामध्ये झाली तर ते देश म्हणजे कुठला आहे तर ग्रीक आहे. तर ग्रीक या देशामध्ये मानसशास्त्राच्या अभ्यासाला सगळ्यात अगोदर सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत आणि हा क्वेश्चन तर टीईटीच्या पेपरमध्ये कित्येक वेळा रिपीट झालेला आहे. तर बघा, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, मानसशास्त्राचा जनक म्हणून कोणास म्हटले जाते? मानसशास्त्राचा जनक कोण आहे? तर ऑप्शन दिलेले आहेत प्लेटो, अरिस्टॉटल, सॉक्रेटिस आणि वॉटसन. तर बघा, मानसशास्त्राचा जनक एक्झॅक्टली ज्याने सगळ्यात अगोदर मानसशास्त्राचा अभ्यास केला तोच मानसशास्त्राचा जनक असणार आहे. तर मग यामध्ये सुद्धा आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर मानसशास्त्राचा जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो तर अरिस्टॉटल याच व्यक्तीला ओळखतो, कारण अरिस्टॉटलनेच मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात केली होती सगळ्यात अगोदर. तर त्यानंतर आपण बघू प्लेटो. प्लेटो हा कोण होता? त्यानंतर सॉक्रेटिस आणि वॉटसन. तर प्लेटो अरिस्टॉटलचा गुरु होता प्लेटो, आणि त्यानंतर हा जो व्यक्ती आहे सॉक्रेटिस हा कोण होता तर सॉक्रेटिस हा प्लेटोचा गुरु आहे. म्हणजे हे काही गुरु शिष्याची परंपरा आहे मानसशास्त्रामध्ये, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की प्लेटो हा अरिस्टॉटलचा गुरु आहे, म्हणजे अरिस्टॉटल शिष्य आहे कुणाचा? प्लेटो या मानसशास्त्राचा. आणि प्लेटोचा गुरु कोण असेल तर तो आहे सॉक्रेटिस. सगळ्यात अगोदर ग्रीकमध्ये मानसशास्त्राला सुरुवात झाली आणि याच व्यक्तीने मानसशास्त्राचा अभ्यास केलेला आहे. सॉक्रेटिस हे कुणाचे गुरु आहेत तर प्लेटोचे, म्हणजे प्लेटो कुणाचा शिष्य आहे तर सॉक्रेटिसचा.
अशा पद्धतीने ही गुरु शिष्याची जोडी आपण लक्षात ठेवायची आहे. बघा, सॉक्रेटिस, सॉक्रेटिसचे शिष्य कोण आहेत? प्लेटो. आणि प्लेटोचा शिष्य आहे अरिस्टॉटल. आणि अरिस्टॉटलनेच काय केलेलं आहे? मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात केली. सगळ्यात अगोदर मनात आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी सांगितली तर अरिस्टॉटलने सांगितलेली आहे. तर आपला प्रश्न विचारलेला आहे की मानसशास्त्राचा जनक म्हणून कोणास म्हटलेले आहे, तर त्या व्यक्तीचं नाव आहे अरिस्टॉटल. आता त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ कोणता आहे? हा प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये कित्येक वेळा विचारलेला आहे की मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ कोणता आहे. तर बघा ऑप्शन दिलेले आहेत रिपब्लिक, डी ॲनिमा आहे हे, डी ॲनिमा, शैक्षणिक मानसशास्त्र, मानसशास्त्र व व्यक्ती अभ्यास. तर यामध्ये बघा सगळ्यात अगोदर एक मिनिट हा, मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ कोणता आहे? तर डी ॲनिमा नावाचा पहिला ग्रंथ आहे मानसशास्त्राचा. आता आपण विचार करायचा की सगळ्यात अगोदर मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात कोणी केली तर अरिस्टॉटलने केली. म्हणजे सगळ्यात अगोदर ग्रंथ सुद्धा कोणी लिहिला तर तो अरिस्टॉटलनेच लिहिलेला आहे आणि त्या ग्रंथाचं नाव आहे डी ॲनिमा. यामध्ये मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र असं स्पष्टीकरण त्या ग्रंथामध्ये त्याने दिलेलं आहे. कुणा तर ग्रीक तत्ववेत्ता अरिस्टॉटल याने. म्हणजे आपण लक्षात ठेवताना एक लक्षात ठेवायचं की अरिस्टॉटलने मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात केली आणि अरिस्टॉटलने सगळ्यात अगोदर, म्हणजे तुम्हाला आता जर प्रश्न असा विचारलेला आहे की मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ कोणता आहे, म्हणजे ग्रंथ कोणता आहे डी ॲनिमा, असाही प्रश्न फिरवला जाऊ शकतो की डी ॲनिमा हा ग्रंथ कोणत्या मानसशास्त्रज्ञाने लिहिला, तर त्या मानसशास्त्रज्ञाचं नाव काय आहे? अरिस्टॉटल. अरिस्टॉटल या मानसशास्त्रज्ञाने डी ॲनिमा नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. आपल्याला अरिस्टॉटल बद्दलच लक्षात ठेवायचं, म्हणजे जेव्हा आपण मानसशास्त्राला सुरुवात करतो तर तिथं कुठेतरी कुणाचा संबंध येतो सगळ्यात अगोदर तर अरिस्टॉटल या मानसशास्त्रज्ञाचाच येतो. म्हणजे डी ॲनिमा हा मानसशास्त्रावरील पहिला ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ लिहिण्याचं काम कोणी केलं तर ते अरिस्टॉटलने केलं, कारण अरिस्टॉटलनेच मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात केली होती आणि त्या ग्रंथामध्ये मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र असा त्याने त्या ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे. कशाचा? मानसशास्त्राचा. बघा त्या त्यानंतर काय दिलेलं आहे? रिपब्लिक, शैक्षणिक मानसशास्त्र, मानसशास्त्र व व्यक्ती अभ्यास. आता हा रिपब्लिक नावाचा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिलेला आहे तर तो आहे प्लेटोचा. हा ग्रंथ कुणाचा आहे? प्लेटोचा आहे. त्यानंतर शैक्षणिक मानसशास्त्र आणि मानसशास्त्र व व्यक्ती अभ्यास याचा काही या ठिकाणी संबंध नाही, म्हणजे हे काही ग्रंथ नाही आहे. त्यानंतर बघा मानसशास्त्राचा दुसरा ग्रंथ कोणता? आता पहिला ग्रंथ कोणता आहे?
तर डी ॲनिमा. आणि दुसरा ग्रंथ कोणता आहे तर तो आहे रिपब्लिक. आताच आपण पाहिलं आणि तो लिहिलेला आहे प्लेटो या मानसशास्त्रज्ञाने. पहिला ग्रंथ आहे डी ॲनिमा आणि दुसरा ग्रंथ आहे रिपब्लिक. आता नेक्स्ट टाइम असं जर विचारलं की रिपब्लिक हा ग्रंथ कोणी लिहिला तर त्या मानसशास्त्रज्ञाचं नाव काय आहे? प्लेटो आहे. डी ॲनिमा कोणी लिहिला तर अरिस्टॉटलने लिहिला. पण पहिला ग्रंथ कोणता आहे? डी ॲनिमा. आणि दुसरा ग्रंथ कोण आहे कोणता आहे तर तो म्हणजे रिपब्लिक नावाचा. कोणी लिहिला? प्लेटो या मानसशास्त्रज्ञाने. त्यानंतर बघा ॲनिमल इंटेलिजन्स आणि शैक्षणिक मानसशास्त्र. ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ कुणाचा आहे? जेव्हा आपण थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाद उपपत्ती अभ्यासलेली आहे पाठीमागच्या लेक्चरमध्ये, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने काय लिहिलं होतं तर ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ कुणी लिहिला तर थॉर्नडाईक या मानसशास्त्राचा मानसशास्त्रज्ञाचा हा ग्रंथ आहे ॲनिमल इंटेलिजन्स. कारण थॉर्नडाईकने काय केलं होतं की मानस म्हणजे मानवावर नाही तर प्राण्यावर प्रयोग केलेले होते आणि त्याच्याच आधारावर त्याने ॲनिमल इंटेलिजन्स म्हणजे मानवाची बुद्धिमत्ता असा ग्रंथ कोणी लिहिला तर थॉर्नडाईक थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने लिहिलेला आहे. थॉर्नडाईकची कोणती उपपत्ती आहे तर प्रयत्न प्रमाद उपपत्ती, म्हणजे चुका आणि शिका, चुकत चुकत मान मानव कशा पद्धतीने शिकतो याचं स्पष्टीकरण त्यांनी या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. कोणत्या तर ॲनिमल इंटेलिजन्स. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तीन ग्रंथ याबद्दल माहिती झालं. तर बघा रिपब्लिक हा ग्रंथ कोणी लिहिला तर प्लेटोने लिहिला. डी ॲनिमा कोणी लिहिला तर अरिस्टॉटलने लिहिला. त्याचनंतर ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ कोणी लिहिला तर थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने लिहिला. तर सगळ्यात अगोदर पहिला ग्रंथ कोणता आहे? डी ॲनिमा. आणि दुसरा ग्रंथ कोणता आहे तर रिपब्लिक. म्हणजे या ठिकाणी पाच ते सहा क्वेश्चन आपले तयार झालेले आहेत की कोणत्या मानसशास्त्रज्ञाने कोणता ग्रंथ लिहिला, पहिला ग्रंथ कोणता आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला वन लाईनर टीईटीच्या पेपरमध्ये मानसशास्त्र या विषयामध्ये आपल्याला बघायला मिळतात. हमखास मानसशास्त्राचे स्वरूप यावर दोन किंवा तीन प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न असतात, फिरून विचारतात त्यांनी, म्हणजे रिपीट प्रश्न होतात की पहिला ग्रंथ कोणता आहे, दुसरा ग्रंथ कोणता आहे, पहिला कोणी लिहिला, दुसरा कोणी लिहिला, ॲनिमल इंटेलिजन्स कुणाचा आहे, प्रयत्न प्रमाद उपपत्ती कोणाची आहे, थॉर्नडाईकची आहे. असे वन लाईनर सुद्धा आपल्याला प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर बघा मानसशास्त्र हे आत्म्याचे शास्त्र आहे अशी व्याख्या कोणी केली? मानसशास्त्र हे आत्म्याचे शास्त्र आहे अशी व्याख्या कोणी केली? आता हे आपल्याला पाठ झालेलं आहे, कारण आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये सुद्धा जेव्हा आपण मानसशास्त्राचे स्वरूप यामध्ये आपण व्याख्याचा अभ्यास केला होता की कोणत्या मानसशास्त्रज्ञाने कोणती व्याख्या सांगितली, तर ते स्पष्टीकरण देत असताना असे काही कमेंट्स आले होते की मॅडम तुम्ही शिकवत असताना त्या व्याख्या आम्हाला काय झालेल्या आहेत तर पाठ झालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला आत्म्याचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आता नक्कीच सांगता येईल त्याचं उत्तर काय आहे तर अरिस्टॉटलने सांगितलेलं आहे की आत्म्याचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्यानंतर मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्रज्ञ मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली तर मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने केलेली आहे. त्यानंतर वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हणालं तर वॉटसन. ह्या तीन व्याख्या तर आपण कधीच विसरणार नाहीत. त्यानंतर बघा प्लेटो आणि वॉटसनचा पण इथं संबंध दिलेला आहे. तर वॉटसनचं काय आहे तर वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि सिगमंड फ्रायड यांनी काय सांगितलेलं आहे की बोधावस्थेचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. म्हणजे मानसशास्त्राच्या स्वरूपावर आपण जर एवढ्या डेफिनेशन व्याख्या जर पाठ केल्या तर दोन तीन प्रश्न तरी त्यावर विचारले जातात. आता त्यानंतर बघा, आता हे पूर्ण जे काही व्याख्या आहेत आणि ग्रंथ आहेत की कोणता ग्रंथ कोणी लिहिला हे एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आपले दोन तीन मार्क काय आहेत फिक्स आहेत जर आपण एवढं केलं तर. या दोन लेक्चरमध्ये तुमचं ते सगळं कव्हर झालेलं आहे. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण व्याख्या खूप चांगल्या पद्धतीने अभ्यासल्या आणि त्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये की त्यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. आणि हे चार पाच ग्रंथ पण महत्वाचे आहेत जे की ग्रीक मानसशास्त्रज्ञांनी लिहिलेले आहेत, त्यावर सुद्धा विचारले जातात प्रश्न, कारण मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवातच ग्रीक या देशामध्ये झालेली होती. त्यानंतर बघा, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या देशात स्थापन झाली? बघा, मानसशास्त्राची सुरुवात ही ग्रीक या देशामध्ये झाली, पण मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या देशात स्थापन झाली हा सुद्धा प्रश्न कित्येक वेळा पेपरमध्ये विचारलेला आहे, टीईटीचे असेल किंवा सीटेटचे असेल. तर बघा, ऑप्शन दिलेले आहेत इंग्लंड, जर्मनी, रशिया आणि अमेरिका. आपल्या भारताचं नाव आहे का? एक्झॅक्टली नाही. तर बघा, इंग्लंड, जर्मनी, रशिया, अमेरिका. तर जर्मनी या देशामध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली होती. कोणत्या देशामध्ये? तर जर्मनी या देशामध्ये. मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात ही कुठं झाली? तर ग्रीक मध्ये झाली. पण मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा एक्सपेरिमेंट करण्याची जी काही शाळा प्रयोगशाळा आहे तर ती कुठं झाली, स्थापन झाली? तर ती जर्मनी या देशामध्ये स्थापन झालेली आहे. त्यानंतर बघा पुढचा क्वेश्चन, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या विद्यापीठात स्थापन झाली? कोणत्या विद्यापीठात स्थापन झाली? बघा, पहिला प्रश्न काय होता की मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या देशात स्थापन झाली? देश जर विचारलं तर तो जर्मनी आहे, पण विद्यापीठ जर विचारलं तर ते विद्यापीठ आहे लेप लाइपझिग लिपझिंग विद्यापीठ असं नाव आहे ते. लिपझिंग विद्यापीठामध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन झालेली आहे. लिपझिंग विद्यापीठ, कोणतं विद्यापीठ? लिपझिंग विद्यापीठ. हे लक्षात ठेवायचं की मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनी या देशामध्ये स्थापन झाली आणि विद्यापीठ विचारलं तर लिपझिंग नावाचं विद्यापीठ आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनीतील लिपझिंग विद्यापीठात केव्हा स्थापन करण्यात आली? आता हे जे काही दोन तीन प्रश्न आहेत ते खूप महत्वाचे आहेत, कारण हे वारंवार प्रश्न पेपरमध्ये आपल्याला बघायला मिळतात. मी पेपर अनालिसिस केले टीईटीच्या पेपरचे दोन हजार तेरा पासून तेवीस पर्यंतचे, तर त्यामध्ये कित्येक वेळा हे प्रश्न रिपीट झालेले आहेत. म्हणूनच आजच्या लेक्चरचा आपला हे उद्देश आहे की हे प्रश्न आपल्याला म्हणजे येणं अनिवार्य आहे. जर पेपरमध्ये आले तर आपले मार्क जाता कामा नये. तर बघा, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनीतील लिपझिंग विद्यापीठात केव्हा स्थापन करण्यात आली? ऑप्शन दिलेले आहेत अठराशे एकोणसत्तर, अठराशे एकोणऐंशी, अठराशे एकोणनव्वद, अठराशे नव्याण्णव. तर काय असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर? तर बघा, अठराशे एकोणऐंशी मध्ये काहीतरी मिस्टेक, एकोणऐंशी नाही तर अठराशे शहात्तर आहे. एक्झॅक्टली गुगल सर्च केलं तर अठराशे शहात्तर. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनीतील लिप्झिग विद्यापीठात केव्हा स्थापन करण्यात आली? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अठराशे शहात्तर मध्ये पहिली प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली. कुठे स्थापन करण्यात आली, कोणत्या देशात? तर जर्मनी या देशात. विद्यापीठ कोणतं आहे? लिप्झिग विद्यापीठ. कधी स्थापना करण्यात आली? तर अठराशे शहात्तर. आपण सिक्वेन्स बघू. तर कुठे स्थापन करण्यात आली, कोठे? तर देश कोणता आहे? जर्मनी. त्यानंतर विद्यापीठ कोणतं आहे? तर लिप्झिग विद्यापीठ आहे. कोणत्या देशात? जर्मनी देशात. कोणत्या विद्यापीठात? लिप्झिग विद्यापीठात. आणि त्यानंतर कधी, म्हणजे इसवी सन जर विचारलं तर ते आहे अठराशे शहात्तर मध्ये. म्हणजे ह्या तीन गोष्टी आपल्याला या ठिकाणी माहिती झाल्या की मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनी या देशात, लिप्झिग विद्यापीठात आणि अठराशे शहात्तर मध्ये त्याची स्थापना करण्यात आलेली होती. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, मानसशास्त्राची प्रयोगशाळा कोणी स्थापन केली? अरिस्टॉटल, प्लेटो, फ्राइड आणि विल्यम वुंट. एकाशी एक रिलेटेड असे क्वेश्चन आहेत, म्हणजे लक्षात ठेवायला सुद्धा आपल्याला सोपं जाणार आहे. बघा, आताच आपण पाहिलं देश कोणता होता? जर्मनी. विद्यापीठ कोणता आहे? लिप्झिग विद्यापीठ. आणि त्यानंतर कधी? तर अठराशे शहात्तर मध्ये. आणि कोणी स्थापन केली असा जर प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे विल्यम वुंट या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनी या देशात लिप्झिग विद्यापीठात अठराशे शहात्तर मध्ये स्थापन केली. तर या एवढ्याच ओळीमध्ये आपल्याला तीन ते चार प्रश्न बघायला मिळतील. पण जेव्हा वारंवार जर आपण त्याचा सराव केला किंवा वाचत राहिलो तर आपल्या लक्षात ते राहणार आहे. तर सगळ्यात अगोदर कोणत्या देशात असा जर प्रश्न विचारला तर देश म्हणजे जर्मनी, आणि त्यानंतर कधी इसवी सन जर विचारला तर अठराशे शहात्तर मध्ये, आणि कोणी केली असा जर प्रश्न आला तर त्या मानसशास्त्रज्ञाचं नाव आहे विल्यम वुंट. या मानसशास्त्रज्ञाने अठराशे शहात्तर मध्ये लिप्झिग विद्यापीठात जर्मनी या ठिकाणी मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. बघा, आता प्रयोगशाळा म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येतं त्या ठिकाणी प्रयोग करायचा असतो. मग मानसशास्त्रामध्ये कशाचे बरं प्रयोग केले असतील? तर आपण जे काही उपपत्ती पाहिल्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांच्या, आपण त्यामध्ये एक थॉर्नडाईकची उपपत्ती पाहिली होती, प्रयत्न प्रमाद उपपत्ती. म्हणजे कशावर प्रयोग केला त्यांनी? तर मानवावर. मानवाचे जे काही विचार आहेत, जे काही त्यांची बुद्धिमत्ता आहे, त्यामध्ये कशा पद्धतीचे विचार येतात, भावना असतील, प्रेरणा असतील, प्रतिमा असतील, अशा वेगवेगळ्या कन्सेप्टचा त्या ठिकाणी प्रयोगाद्वारे अभ्यास केलेला केला गेलेला आहे या प्रयोगशाळेमध्ये, आणि त्यासाठी त्याची स्थापना करण्यात आली होती जर्मनी या ठिकाणी. त्यानंतरचा क्वेश्चन बघा. बघा, जसं आपण विज्ञानमध्ये म्हणजे जेव्हा आपण सायन्स शिकतो ना तेव्हा आपण एक्सपेरिमेंट करतो. आता आपल्याला फॉर एक्झाम्पल पाणी यावर जर आपण प्रयोग केला म्हणजे कशापासून बनलेला आहे काय ते आपण प्रयोगशाळेमध्ये जर पाहिलं, आता H H two plus O दोन हायड्रोजनचे अणू आणि एक ऑक्सिजनचा अणू म्हणून मिळून काय होतं तर वॉटर म्हणजे पाणी तयार होतं. हे झाला सायन्सचा प्रयोग. पण मानसशास्त्राचा प्रयोग म्हणजे मानवाच्या जे काही भावना आहेत, मन आहे, त्याच्यावर प्रयोग करून मानवाची जे काही अवस्था असतात म्हणजे भावना असेल, प्रतिमा, प्रेरणा या गोष्टींचा सुद्धा विचार काय केलेला आहे या प्रयोगशाळेमध्ये करून त्यावर प्रयोग केलेले आहेत की मानवाला भावना कशा पद्धतीने निर्माण होतात, त्यांना प्रेरणा कशी मिळते. तर अशा वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी जस्ट लाईक सायन्स ज्या पद्धतीने म्हणजे प्रयोग शाळेमध्ये प्रयोग केले जातात, वेगवेगळे एक्सपेरिमेंट केले जातात विज्ञानामध्ये, त्याच पद्धतीचे मानसशास्त्रामध्ये सुद्धा प्रयोग केले जातात मानवांच्या विचारावर. म्हणजे जे काही मानवाच्या भावना असतील, प्रतिमा असतील, प्रेरणा असतील यावर प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करून ते सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की मानव कशा पद्धतीने शिकतो. मग त्यासाठीच या प्रयोगशाळेची स्थापना करण्यात आली होती. आपण जर एवढं लक्षात ठेवलं तर आपले प्रश्न या ठिकाणी चुकणार नाहीत की मानसशास्त्राची प्रयोगशाळा कोणत्या देशात स्थापन झाली, तर तो देश होता जर्मनी. आणि कधी स्थापन झाली? अठराशे शहात्तर मध्ये. कोणी स्थापन केली? तर विल्यम वुंट या मानसशास्त्रज्ञाने. आता त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, मानसशास्त्राची वस्तुनिष्ठ पद्धती म्हणून कोणत्या शास्त्रीय पद्धतीस ओळखले जाते? आता मानसशास्त्राची वस्तुनिष्ठ पद्धत म्हणून कोणत्या पद्धतीस ओळखले जाते? बघा, निरीक्षण आहे, सर्वेक्षण आहे, प्रायोगिक आहे आणि जीवन वृत्तांत आहे. तर शास्त्रीय पद्धत, शास्त्रीय पद्धत कोणती असेल तर या ठिकाणी उत्तर आहे प्रायोगिक पद्धत, म्हणजे एक्सपेरिमेंट. आपण त्या ठिकाणी काय करतो, प्रयोग केला जातो, म्हणून त्या पद्धतीला काय म्हटलेलं आहे तर शास्त्रीय पद्धत म्हणून ओळखलं जातं. निरीक्षणाला आपण शास्त्रीय पद्धत म्हणू शकत नाही, त्यानंतर सर्वेक्षण पण नाही आणि जीवन वृत्तांत सुद्धा नाही, कारण जीवन वृत्तांत तर फक्त आपण एकाच व्यक्तीच्या विषयावर जेव्हा आपण बोलतो त्यावेळेस त्यांचा जीवन वृत्तांत झालेला असतो. आणि निरीक्षण म्हणजे ऑब्झर्वेशन करणे, तर त्याला सुद्धा आपण शास्त्रीय पद्धत म्हणू शकत नाही, कारण निरीक्षणातूनच सगळ्याच गोष्टी सिद्ध होतील असं सांगता येत नाही. पण प्रायोगिक जेव्हा आपण एक्सपेरिमेंट करतो त्या ठिकाणी ते आपल्याला प्रूफ असतात आपल्याकडे. तर मग शास्त्रीय पद्धत कोणती आहे तर ती आहे प्रायोगिक पद्धत. त्यानंतर बघा, मानसशास्त्राच्या कोणत्या पद्धतीमध्ये मन हीच प्रयोगशाळा असते? बघा, मानसशास्त्रामध्ये ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत, निरीक्षण असेल, सर्वेक्षण असेल, आत्मपरीक्षण असेल, तर या पद्धतीमध्ये मन हीच प्रयोगशाळा आहे. म्हणजे जे काही आपल्या मनाला वाटलं ते आपण करतो किंवा बोलतो, तर हीच प्रयोगशाळा आहे. ती कोणत्या पद्धतीमध्ये असू शकते? निरीक्षण, आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण आणि प्रायोगिक. तर यामध्ये ती मेथड म्हणजे आहे आत्मनिरीक्षण. जेव्हा आपण स्वतःचं निरीक्षण करतो तेव्हाच आपण म्हणू शकतो की मन ही काय आहे, प्रयोगशाळा आहे. मनाला जसं वाटलं त्या पद्धतीचे विचार करणं किंवा त्याच पद्धतीचं रिॲक्ट करणं, म्हणून ही प्रोसेस कोणती आहे तर आत्मनिरीक्षणाची आहे. मन हीच प्रयोगशाळा असते असं कोणत्या पद्धतीमध्ये म्हटलं जाऊ शकतं तर ती पद्धत म्हणजे आत्मनिरीक्षणाची पद्धत आहे. त्यानंतर बघा, मानसशास्त्राच्या कोणत्या अभ्यास अभ्यास पद्धतीत विचार व भावना सतत जिवंत ठेवल्या जातात. आता बघा, मानसशास्त्राची कोणती अभ्यास पद्धती आहे की त्यामध्ये विचार आणि भावना ह्या जिवंत ठेवल्या जातात. ऑप्शन दिलेले आहेत निरीक्षण, आत्मनिरीक्षण, प्रायोगिक आणि सर्वेक्षण. आता आपल्याला काय करायचं आहे, विचार आणि भावना सतत जिवंत ठेवल्या जातात, म्हणजे त्या ठिकाणी विचार पण येतात आणि भावना पण असतात. अशी कोणती पद्धत आहे तर ती सुद्धा आहे आत्मनिरी आत्मनिरीक्षण. जेव्हा आपण स्वतःचं आत्मनिरीक्षण करतो तेव्हा भावना पण असतात आणि विचार पण येतात, म्हणजे ती जिवंत असण्याची प्रोसेस आहे भावना आणि विचार. तर ती पद्धत सुद्धा कोणती आहे तर आत्मनिरीक्षण. बघा, जेव्हा आपण आपल्या बॅचमध्ये हे जे काही टॉपिक्स अभ्यासणार आहोत, निरीक्षण असेल, आत्मनिरीक्षण असेल, सर्वेक्षण असेल, प्रतिमाप, प्रेरणा म्हणजे मोटिवेशन कशावरून मिळतं, त्यावर सुद्धा वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी थेरी मांडलेल्या आहेत. जेव्हा आपण डिटेल्स मध्ये सगळ्या टॉपिकचा अभ्यास करू तेव्हा तुमच्या लक्षात येईल ह्या पद्धती काय आहेत, म्हणजे निरीक्षण काय आहे, आत्मनिरीक्षण काय आहे, प्रायोगिक पद्धत काय आहे मानसशास्त्रामध्ये. तर आपण जेव्हा डीप मध्ये स्टडी करू तेव्हा आपल्या लक्षात येणार आहे. पण आजच्या लेक्चरचा हा उद्देश होता की जेव्हा आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये मानसशास्त्राच्या व्याख्या पाहिलेल्या आहेत, मानसशास्त्राचे स्वरूप अभ्यासत असताना, तर त्यावरच हे कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात की मानसशास्त्राचे स्वरूप म्हणजे मानसशास्त्रामध्ये कोणत्या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या व्याख्या सांगितल्या, त्याचबरोबर मानसशास्त्राची सुरुवात म्हणजे कुठून झाली, कोणत्या देशात झाली, प्रयोगशाळा पहिली कोणी स्थापन केली, कधी केली, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला मानसशास्त्राचे स्वरूप या टॉपिकमध्ये बघायला मिळतील. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण त्यावरच अभ्यास केलेला आहे की मानसशास्त्राचे स्वरूप. तुम्ही जर हे काही आजचे प्रश्न झालेले आहेत आजच्या लेक्चरमध्ये ते जर तुम्ही सराव केला किंवा लक्षात ठेवलं तर यावर तुम्हाला हमखास प्रश्न विचारले जातात. एक दोन प्रश्न तरी टीईटीच्या पेपरमध्ये बघायला मिळतील. जेव्हा आपण मानसशास्त्राच्या स्वरूप या टॉपिकचा अभ्यास करू त्यामध्ये आपल्या पहिल्या लेक्चरमध्ये आपण पूर्ण व्याख्या अभ्यासलेल्या आहेत आणि आता मानसशास्त्राच्या स्वरूपामध्ये मानसशास्त्राची सुरुवात कधी झाली हे आजच्या लेक्चर मधून कव्हर झालेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण डीप मध्ये अभ्यास करायचा असेल तर तुम्ही मानसशास्त्राची बॅच ही परचेस करू शकता. त्याची फीस फक्त पाचशे नव्याण्णव रुपये आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत मानसशास्त्राचे. तर आजचं लेक्चर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या लेक्चरचा फायदा होईल. धन्यवाद.